Hi bloggers, good morning.
मस्त व्ह्यू आहे इथे, मागे पूल आहे, हा मागे आमचा Farm House आहे. रात्री इथे आम्ही थांबलो होतो. नीरज भाई, पोटभर खाना, पोटभर.
वो क्या बाहर नो एक्स्ट्रा मत डाल रहे, बैट से मार चार पाच तो बाहर ही मार देगा, देख वो बाहर ही मारेगा, देख.
आता विशाल आता थोड्याच वेळामध्ये स्विमिंग पूल मध्ये आगमन होत आहे.
पानी पूरा बाहर, पानी पूरा बाहर.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. काल रात्री आम्ही खूप मस्ती केली. ॲक्च्युली झोपलोच नाही, सकाळी 6 वाजता झोपलो. हे बाकी सगळे अजून आता झोपून उठले. 7 वाजता झोपलो. पहिला आम्ही 4 वाजता बाहेरून आलो आणि कोणाला झोपायला दिलं नाही. आणि निखिल आमच्यामध्ये पहिल्यांदा आलाय. पहिला तुझा मित्र आहे लालू, त्याच्यासोबत असायचा, आता आमच्यासोबत आलाय. हे बाकी सगळे आता झोपून उठलेत. आता जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. जातो, थोडा फ्रेश वगैरे होतो आणि मग तयार होऊन आपण भेटूया.
Hi bloggers, good morning.
Good morning. तर आताच मी फ्रेश वगैरे होऊन बाहेर आलो आहे. मस्त व्ह्यू आहे इथे, मागे पूल आहे, हा मागे आमचा Farm House आहे. रात्री इथे आम्ही थांबलो होतो. ॲक्च्युली रात्रभर तर काय झोपलो नाही, सकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही जागेच होतो आणि नंतर कुणाला झोपायलाच नाही दिलं. काय मस्ती करत होते ना, तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. ॲक्च्युली व्लॉग मी पूर्ण काढला नाही रात्री झोपताना वगैरे, माझा मोबाईल पण डेड झाला. आणि आता मी दिवसभरात जेवढे फुटेज वगैरे मिळेल मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. आता मी जातो, जरा नाश्ता वगैरे करतो, नंतर आम्ही इथे क्रिकेटची मॅच खेळणार आहे. ती मॅच पण एकदम रंगेल, कारण हे सगळे मित्र आहेत ना, सगळे क्रिकेट प्रेमी आहेत. नीरज भाई, पोटभर खाना, पोटभर.
नहीं गरीब कॉफी पी रहा है.
काय आलं रुपया, काय आलं?
पाव चाहे तेरे पास ना बका.
हटो रे, क्या कर रहे हैं?
काय मेनू आहे बंटी? मटकीची उसळ, आलू पराठा, उपमा, इडली.
बैगन का भरता, चला उसको बोला.
मिथून, मिथून पोटभर हा, लाजू नको.
कॅमेरा झाला, कॅमेऱ्याच्या लग्नामध्ये कॅमेरा जातो. एक आहे.
पोटभर हा, लाजू नको जरा पण. नाश्त्यामध्ये मिसळपाव आणि उपमा आहे. खूप व्हरायटीज होते तिकडे, पण मी एवढं काय घेतलं नाही, जरा लाईटच घेतलं आहे. आपला मित्र बघा बंटी, यांनी खूप व्हरायटीज घेतल्या याच्यात.
हो, खूप खूप नाही, व्हरायटीज घेतल्यात.
काय काय खातोय तू?
हे आलू पराठा आहे, इडली आहे, हे मिसळसाठी मिसळ आहे, पाव आहेत तिकडे, पाव मी नाही घेतले, आणि चटणी.
का तू जिम बिमला जातो काय? पाव बी खात नाही?
Very healthy.
अच्छा.
Health conscious.
रात्री जेवला नाही वाटतं?
हा, नाही जेवलो म्हणून.
बाबू, पोटभर जेवा निखिल.
ठेव ना. अरे काय स्वीट डिश पण होती काय? तुला दिली स्वीट डिश?
हाँ नीरज भाई, पेट भर के खाना.
खाने के बाद बात करता हूँ.
तुझीच वाट बघत होतो. मला खाने तो बाद में ब्लॉग में
अच्छे से बोलना, समझा नहीं तेरा क्या बोला तू.
बहुत ही अच्छा खाना है.
खाना?
नाश्ता.
खाना ना, नाश्ता है.
अबे सुबह सुबह खाना खा रहा है क्या?
नाश्ता मतलब बहुत ही अच्छा है, टेस्टी है.
काय आंघोळ बिंघोळ घेतली काय?
मित्रांनो बघा किती छान व्ह्यू आहे. नाश्ता करायला बसलोय, समोरच पूल आहे आणि आपला भाऊ बघा आता उठून आलाय,
आता थोडी उठलोय
आताच उठून आलाय, रोल देतोय बघा.
मी, कधीचा उठलोय.
कधीचा
तुझ्या व्लॉग मध्ये का ह्याच्या इंट्रो मध्ये बघ पाठीमागे आहे का.
कधीचा तेव्हा एक एक लाईन लागली आहे. आता जस्ट नाश्ता वगैरे करून झालं आमचं, तर आता आम्ही जातोय खाली क्रिकेट खेळायला. सगळे क्रिकेटची तयारी करतायत, ते खाली स्टंप वगैरे ठोकतायत. जातो, खूप मजा करू आम्ही. सगळे क्रिकेट प्रेमी आहे, तुम्हाला मगाशीच बोललो मी. हे बघा, बॉक्स टाईप क्रिकेट खेळायला खूप चांगलं मैदान आहे. इथे आम्ही क्रिकेट आता खेळू आणि खूप मजा करू. तेव्हा इथे आम्ही क्रिकेट खेळायला आलो आहे. खूप छान मैदान आहे. आता इथे टीम वगैरे पाडू आणि खेळू. ॲक्च्युली आम्ही 13 जण आहे इथे, 6-6 आणि एक जण दोघात असेल. बघू, खूप एन्जॉय करू. तुम्हाला दाखवतो कशा आम्ही क्रिकेट वगैरे खेळून. तो बघा, हे बघा, तुम्हाला बोललो होतो ना, हे बघा हा आपला भाऊ बघा आर्मीमधून आलाय बॉल शोधायला. तर आता आम्ही खेळायला चालू केलं आहे. फर्स्ट बॅटिंग आमची झाली आहे, सेकंड बॅटिंग चालू आहे आता. किती रन विन आहे रे आपल्याला? विन किती आहे? 12 बॉल 10 रन पाहिजे आम्हाला जिंकायला. बघू, आपली तर बॅटिंग अजून आली नाही, सगळे खेळत आहेत. हा आमचा मेन बॉलर आहे समोरच्या टीमचा. माझ्याकडे व्हिडिओ आहे, प्रूफ मिळेल आपल्याला.
रन है, बॉल काउंट नहीं है.
वो क्या वाइट मत, नो एक्स्ट्रा मत डाल रहे, बैट से मार दे. वो बाहर ही मार देगा, देख वो बाहर ही मारेगा, देख.
आणि आपले कॅप्टन साहेब यांनी 6 मारलाय.
अबे बॉल ऐसा लग रहा है इस पे ही आएगा.
हे सारंग आतून पळ थोडं.
चौका.
शाबाश शाबाश, एक विकेट गप्पाच लिए गप्पाच.
अरे इसको डॉली को आउट मत करो, बाकी सब आउट हो जाएगी.
शाबाश डॉले, मार मारा देख, पकड़ शाबाश शाबाश शाबाश.
बघा काय टीम आहे, बॉलच शोधते केव्हापासून. त्यांच्यामध्ये एक बरमुडा प्लेअर आहे, हा बघा.
आणि ह्याच बरमुडा प्लेअरनी तुमच्या चांगल्या प्लेअरची घेतलेली आहे.
बॉल ढूंढ रहे हैं, पहले बॉल ढूंढ. अरे एक ही बहाना है क्या भाई, बहाना चेंज कर दे. अगर गनीमत से जीत गए तो फाइनल में बुला लो प्लेयर को.
तर आता आमचं खेळून वगैरे झालंय, खूप थकायला झालं. ॲक्च्युली ऊन वगैरे खूप आहे इथे. असं वाटलं होतं बदलापूर आहे म्हणजे गाव खेडेगाव असेल तर थंडी वगैरे असेल थोडं, पण खूप जास्त ऊन आहे, पूर्ण ड्रेन झालं आहे एकदम. आता जातो जरा पूलमध्ये वगैरे उतरतो आम्ही आणि नंतर मग जेवून वगैरे थोडं चिल करून संध्याकाळी निघू आम्ही. तर चला भेटूया आपण पूलमध्ये डायरेक्ट. तर डायरेक्ट डुबकीच मारतो पूलमध्ये.
आता विशाल आता थोड्याच वेळामध्ये स्विमिंग पूल मध्ये आगमन होत आहे.
पानी पूरा बाहर, पानी पूरा बाहर.
थोडा तरी मस्त पडतोय, मस्त. सिंगल मध्ये चांगला पडतोय. भाई मेरे बना
आता की छप्पड़ पुल पे जंप मार दिया.
मध्ये बाजूला थोडी.
स्मार्ट ही है. मैं स्मार्ट, मेरा बाप स्मार्ट, दादा स्मार्ट, हम सब स्मार्ट कर लेती है. स्मार्ट, मेरा मोबाइल भी स्मार्ट है. बच्चे मारने मोटे आता है. आए जा रहा, आए जा रहा, बोल रहा हूँ.
निखिलने लांब उडी मारली आणि डायरेक्ट आला. निखिलने उडी मारली डायरेक्ट.
एका उडीमध्ये धप्पू केलं रे. ए विशाल आहे, मोबाईल ठेवला विशाल आहे. मोबाईल ठेवला. ए निखिल आहे, मोबाईल ठेवला.
अरे.
मी पण येतो.
हा, ये यांचा पण व्हिडिओ घ्या.
अरे उसको दिखने तो दे मुझे.
ए रिकू भाई, दम मार, जल्दी से आओ.
कुछ नहीं, नॉर्मल, कुछ नहीं आया. अरे कुछ नहीं आया, नॉर्मल है. कुछ नहीं आया, नॉर्मल है, कुछ नहीं आया ना.
ए गाने लगा ना भाई. ये किसी का एक का मोबाइल कनेक्ट करना भाई.
इसको फिर से जलवा दिखाना ही होगा.
एक गाना लगा, किसका मोबाइल
ए रूपा का चड्डी आओ ना अंदर.
एक और बॉल है, एक और बॉल है. एक तेरा बॉल है, तेरा बॉल है.
तर आमचं पूलमध्ये वगैरे एन्जॉयमेंट करून झालंय. सगळे वर थोडा चिल मारतायत. आता आम्ही जाऊ, थोडं जेवू वगैरे आणि थोडं एन्जॉय करून फ्रेश वगैरे होऊन मग मुंबईला जायला निघू. तर आता जेवणाला सुरुवात केली आहे आम्ही.
हा, आणि ब्लॉगला सुरुवात केली.
अहो, आपला भाव जेवण घेतोय. रुपया पोटभर जेव, सगळं घे.
हो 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 भाऊ, धन्यवाद. हे काय आहे दादा? हे काय आहे डिश?
काजू आहे, काजू.
काजू कतरी.
मशरूम आहे, मशरूम. मशरूम आहे.
ओके, थोडं घेतो मग तुम्ही बोलता म्हणून मशरूम आहे.
तेव्हा व्हेज नॉन व्हेज दोन्ही सोय आहे आपल्याला. रुपया कसं वाटतंय मला सांगा खाऊन.
एक्सपिरियन्स एक नंबर.
तर फायनली आता आमचा निघायचा टाईम झाला आहे. चेकआउट करतोय आम्ही इथे. दुपारी जेवलो, खूप एन्जॉयमेंट केली, 2 दिवस खूप मजा आली. आता सगळे निघतोय. आता वाजले 4, 4चाच चेकआउट टाईम होता. ॲक्च्युअलमध्ये खूप चांगला रिसॉर्ट आहे हा. काय नाव होतं याचं?
ग्रीन साऊंड गेला आहे भावा.
ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट करून नाव होतं याचं. खूप छान आहे बदलापूरमध्ये. नक्कीच तुम्हाला यायचं असेल तर गुगलवर कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा या प्लेसला.
मोबाईल किधर है?
काय गौरव, मोबाईल विसरतो यार तू.
अरे विसरलो नाही, कोणीतरी ठेवलाय.
अच्छा, ठेवला आहे, मग ठीक आहे. मग मित्रांनी कोणीतरी लपवला असेल. तर मित्रांनो बघा, 2 ब्लॉग बनवीन मी याचे सेपरेट, एक कालच्या दिवसाचा आणि एक आजच्या दिवसाचा. जास्त काय फुटेज मला मिळाले नाही, जे काय फुटेज मिळाले असेल ते नीट बघा. आणि आता आम्ही निघालो आहे. तेव्हा सगळ्या आमच्या गाड्या काढतायत. टोटल आम्ही 3 गाड्या घेऊन आलो होतो. आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जातील, कारण काही वाशीवरून आपला मित्र आला विशाल, हा पेरू कुर्ल्यावरून आलाय, अजय मीरा रोडवरून आलाय
रिंकू बरोबर आला.
आणि माझे भाऊजी नालासोपाऱ्यावरून आले. तर सगळे वेगवेगळ्या ठिकाणावरून आले. तर मित्रांनो, मी हा व्लॉग आपला इथेच एंड करतो.
पैसा कमी खर्च केला.
तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विशालने दोन चम्मच घेतला आहे.
विशाल विशाल.
दोन चम्मच घेतला विशालने
कुणी कुणी चम्मच घेतले?
चमचम बार मध्ये बसायला, चमचम बार मध्ये बसायला.
नीरज भाई, कसं वाटलं तुम्हाला या रिसॉर्टला येऊन?
एक नंबर, एक नंबर बोले तो एक नंबर.
काय लाईक करा, शेअर करा आणि ठीक आहे.
सबस्क्राईब करा विशाल पडवालच्या चॅनल.